आणि शौर्य आलेली आहे आज माझ्याबरोबर ऑफिसला. आज आहे शनिवार. कालच मी आलेले आहे कोल्हापूरवरून, पण जरा ड्रिपची इमर्जन्सी होती आणि सोबतीला कोणतरी हवं म्हणून मी शौर्याला घेऊन आलेली आहे. इथं आहे माझं ऑफिस. तर हे माझं ऑफिस मार्केट यार्डच्या इथे आहे आणि इथे तुम्ही बघत असाल तर बऱ्यापैकी शासकीय कार्यालय ही अशीच आहेत सगळे. पाहून जरा तुम्हाला वाटेल की हे कसं आहे ऑफिस, पण हे असंच आहे. आमची मूळची जी इमारत होती शासनाची ती थोडीशी पडझड झाल्यामुळे इथे रेंटनी आमचं ऑफिस आत्ता घेतलेलं आहे. तर ही आहे आमचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि इकडे आमचं ऑफिस आहे. हे काही श्री अन्न म्हणून त्याचे मासिकं आलेले आहेत. त्याचबरोबर हा आमचा कम्प्युटर सेक्शन आहे. प्रिया मॅडम ऑलरेडी ऑफिसमध्ये आहेत, कारण सुट्टी असूनसुद्धा, आणि मी तर 5 दिवसाचं ट्रेनिंग करून आलेली आहे, त्याच्यामुळे आज थोडंसं वर्क करायचं आहे आणि सुट्टी आहे म्हणून मी शौर्याला घेऊन आली आहे. मी माझ्या PCवर बसलेली आहे आणि माझं ड्रीपचं कामकाज सुरू आहे, फिजिकल व्हेरिफिकेशन स्क्रुटनीचं काम सुरू आहे. तर कसं आहे, एवढं दिवस करून आल्यानंतरही कंटाळा येतो. सहज असंच दाखवायचं म्हणून तुम्हाला दाखवलं की ऑफिस माझं कसं आहे. हे काय आहे, प्रायव्हेट ऑफिससारखं पॉश नाही, पण आमचं जुनं मूळचं कार्यालयाची खूप मोठी इमारत होती आणि 1-2 वर्षापूर्वी पडझड झाल्यामुळे आम्ही इथं रेंटनी ऑफिस आमचं घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ही इमारत अशी आहे. आता आमची इमारत ही लवकरच दुरुस्त करून मिळेल, त्याच्यासाठीचं मंजुरीसाठीचं पत्र तयार करून पाठवलेलं आहे, पण तोपर्यंत आहे या ऑफिसमध्येच काम करावंच लागणार आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझं ऑफिस? तुम्हाला थोडंसं सुट्टीच्या दिवशी मलाही यायचंच होतं आणि त्यानिमित्ताने छोटासा ब्लॉग करून मी टाकलेला आहे. खूप मोठा ब्लॉग नाही, कारण तुम्हाला फक्त दाखवावं. वर्किंगमध्ये कोणाला म्हणजे शूट कसं घेणार, खूप गर्दी असते, शेतकऱ्यांची ये जा असते, कामकाज असतं, त्यावेळी शूट घेणं खूप अवघड आहे. त्यामुळे आजच्या दिवसच ठरवला, म्हटलं जाऊ देत, असंही आपल्याला काम करायचं आहे, तर त्याचवेळी थोडंसं आपलंही त्याच्यामध्ये करून घेऊ आणि आपल्या सगळ्यांना माझं ऑफिसही दाखवता येईल, यामुळंच मी इकडं आलेली आहे. शौर्या माझ्या समोरच्या PCवर बसली आहे आणि तिची पण कामकाज सुरू आहे. तिलाही काही ना काहीतरी करायला बरंचसंच आवडतं सतत, त्याच्यामुळे तीही लगेच पळत येते माझ्याबरोबर. आणि तसे उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे आता लवकरच स्कूल पण सुरू होईल एक 7 ते 8च दिवसात. त्याच्यामुळे चला म्हटलं सोबत, घरी असंही बसून कंटाळा, आणि कंटाळा म्हणण्यापेक्षा दमवते फार आजीला आणि बाबांना, त्याच्यामुळे आपलं घेऊन आलेलं बरं आहे म्हणून तिला सोबत घेऊन आली आहे ऑफिसला मी. आणि ऑफिसमध्ये बऱ्याचशाच अशा खोल्या आहेत वेगवेगळ्या, प्रत्येक सेक्शन वेगळं आहे, क्लेरिकल डिपार्टमेंट बाकीचं आमचं स्टाफचं वेगळं आहे, सगळंच वेगवेगळ्या सेक्शन्स आहेत. तर तुम्हाला माझं ऑफिस कसं वाटलं नक्की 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 सांगा. आणि माझे ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे ब्लॉग्स कंटेंट तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. तुम्हाला अजून काही याच्यात सूचना असतील तरीही कळवल्या तरीही चालेल. बाकी काय म्हणताय सगळ्याजणी, मजेत आहात ना? सगळ्यांनी हसत खेळत राहा, मजेत राहा. तुमच्या सगळ्यांचा छान दिवस जाओ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.